नमस्कार. आजोबा आजींसाठी ज्वेलर्सच्या दुकानात सोन्याचा हार आणायला गेले, पण तिथे घडलं भलतंच. व्हिडिओ होतोय तुफान व्हायरल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होतात, पण त्यातील काही व्हिडिओच लोकांची मने जिंकतात, कारण त्यातील व्यक्तीच ही माणुसकी जिंकणारी असते. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत असून या व्हिडिओने नेटकऱ्यांची मने जिंकली आहेत. असं नेमकं या व्हिडिओमध्ये काय आहे ते पुढे बघाच.
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देतान का?
हो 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 हो.
हा, मग आता घेतली कोणती पोत घेतली दाखवा बरं.
पावती ही काय पोरगी
काय काय जायचं?
अच्छा, ही माळा घेतली का?
ही ही. हो, ही माळ घेतली आता हिला.
हं.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर, लय झाले एवढे पैसे.
हे काय गटून आहे ना पुन्हा पैशाचं.
हा,
हे काय हे बाई, हे बाई, हे हे
अरे बाप, सगळं सगळं शेंगा पडल्या की.
अरे काय काय पाडायला तो? अरे बाप.
आजी किती पैसे?
हा.
हे हजार
हा.
हजार
एक हजार.
अकराशे आणि हे मोजा.
अकराशे. अरे बाप, हे तर लय दहा दहा वीस वीसच्या भरपूर नोट आहे त्या.
हं.
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हं. हं. हं.
नग
हं.
धरा ना.
हं.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची, आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं. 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 हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही पे
तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग.
हा, द्या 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 द्या.
बाई, अवघड केलं.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही पे पैसे घ्या तुम्ही काही म्हणा, हजार तरी घ्या. मला मत नाही ना रे, मग बरोबर आहे. तुम हे जे आहे ते निघले मुताडच्या नाट्याला काय करतात?
नाही, दे दे त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि.
हं. हं.